कुठं चालल्यात ग बाया दोघी हिंडायला?
लई सासू बेकार ती बाडबाड करते.
कुठं निघाल्या?
मी चालले घर सोडून, मला नाही इथं राहायचं.
काय गरज नाही घर सोडून जायची. इथंच करायचं, खायचं आणि इथंच राहायचं. घर सोडून जायला इथं कोण बघायचं तुझं? हा, बोला की.
माझी लेक नेणार.
नाही नेऊन देणार.
का नाही नेऊन देणार?
का नेणार? इथं कोण बघणार?
इथं कोण बघणार? आता मी नेणार.
परपंच काय आता ना- नाही नेऊन देणार.
मी नेणार पोर माझे.
नेऊनच देणार नाही.
इतके दिवस काय सुख दिलंय तेव्हा तिला?
मग घेऊन जाणार आहे तर घेऊन जा, परत लावायची नाही.
परत कशी द्यावायची नाही?
हा, मग लावायची.
मला ना त्या कोरा चहा देतात, मला दुधाचा चहा पण देत नाही.
दूध दूध आणायचंच कुठून?
आणि ते काय आणायचं कोणी?
नसल्यावर कुठून म्हशी बांधायच्या का?
चार चार गायात घरी, एकटी पिती एकटी.
त्या
हा, असं असतं काय कुठं?
हा, म, ती कोणा लेख देतात खाया करतात, पण तिचा परपंच का
लेक कशा करता देतात? का तिला वाळून घालवायची का काय? खायला नाही द्यायचं, काय नाही द्यायचं, आणि लावायची कुठं कामा धंद्याला काय?
वाळून गेली तर चालेल, तिचा परपंच आहे तिला.
परपंच लेकरू वाळून चाललंय.
शेण काढायला काय होतं? हातभार त्यात काय?
आणि काय काढाय शेण काढ आणि लेक काय कुठं गेलाय का?
आणि लेक काय बसल काय शेण काढी दारा पिळीत, तिने काय करायचं?
आणि मग काय आणि खाईन काय मग नाही स्वयंपाक केल्यावर?
आणि मग तिला त्याला का पाणी धरायचं असतं? उसाला बारा द्यायचं, मोटर चालू करायची.
आणि काय करायचं असं लेक माझी वाळून घेऊन जाईन लेक.
नाही घेऊन जायला काय सुखाचं नाही न्यायचं
चुकाचं नाही म्हणजे
आई
इथं नुसतं.
हा
आई त्यात ना हांडाभर कालवून खाते तर मला एवढंच देतात, माझं पोट पण भरत नाही.
का बरं बरत नाही?
हांडा
वाळून घालवायची असं लेकाचं लग्न केलंच कशाला?
हा, हांडाभर कालवान. लेकाचं लग्न नसतं केलं तर काय घरात कणगीत ठुली असती का?
आणि मग मी नेणार, काय करताय बघूच आता.
हा बघ ना, मी वीज घेऊन आणि सांभाळा कायमची, बघू परत येते का नाही.
नेणार.
कुठं जाती तेव्हा मायाच इथं येईल. तू इथंच येणार आहे, तू कुठं जाणार आहे? परत तोंड घेऊन गेली तरी माघारी इथंच येशील.
तोंड घेऊन गेली.
तोंड घेऊन येशील इथं मायापाशी.
बाई काय भांडत्यात.